7 वाजता.
चला, इथं चालू आहे देवाचा दिवा. तर सगळ्यांना गुड इव्हनिंग. तर आपला व्हिडिओला संध्याकाळी 7ला सुरुवात झालेली आहे. हॅलो, हाय, सगळ्यांना नमस्कार.
हॅलो, हाय, सगळ्यांना नमस्कार.
चला.
मी सोनाली.
मी स्मिता. तर आम्ही सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. तर कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण मस्त आहे. चला, छान आता एकादस आली 3-4 दिवसावर. म्हटलं रेसिपी काहीतरी झाली पाहिजे चॅनलवर. तर छान बटाटे उकडून आणि त्याचे आपण फ्रेंच फ्राय करतोय. तर चला आता किचनमध्ये. तर आपण भगरीचा कुठेही वापर करणार नाही आहे. बटाटा, शेंगदाणे, साबुदाणा, मिरची, मीठ, तर हे पाचच पदार्थ मी उपवासाला खाते. भगर फक्त नवरात्रात खाल्ल्या जाते आमच्या घरात. आम्ही एकादशीला सुद्धा नाही करते भगर आणि फक्त नवरात्रात येते भगर घरात. आणि जिरे, कोथिंबीर पण नाही वापरत बरं का मी. तर तुम्ही मी जे पदार्थ दाखवणार आहे तुम्हाला उपवासाला, तर त्यात तुम्ही कोथिंबीर, जिरे वापरू शकता. चला आता किचनमध्ये. इथं ठेवलेली आहे कढई, इथं झालेला आहे चहा पाणी, इथं चालू आहे आपली रेसिपी. तर चला, 2 दिवसांनी आषाढी एकादशी येते आहे. तर छान उपवासाचा पदार्थ. तर इथं घेतलेले आहे एक वाटी साबुदाणा, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, तेल आणि मीठ. तर हे पाच पदार्थ मी फक्त उपवासाला खात असते. जिरे, कोथिंबीर घेत नाही मी खायला, म्हणजे वापरत नाही उपवासाच्या पदार्थांमध्ये. इथं साबुदाणा घेतला आहे मी, छान भाजून घ्यायचा. भाजला की हलका होतो साबुदाणा, दळायला थोडं सोपं जातं आपल्याला. तर आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. इथं साबुदाणा आपला झालेला आहे भाजून. बघा, असा थोडा लालसर लालसर दिसतो. आता हा थंड होऊ द्यायचा आणि मग मिक्सरला आपल्याला बारीक करायचा आहे. असा झालेला आहे भाजून. हा दळून घेऊ, थोडा गरम आहे. तर या रेसिपीसाठी आपल्याला दोन बटाटे लागणार आहे. तर आपल्याला किती करायचं आहे त्यावर मग मी दोन घेतले. तुम्हाला हवे तेवढे घ्या, चार घ्या, तीन घ्या. तसे सालटं काढून घेतले. याचे छान बारीक काप करून आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही कुकरलाही शिजवू शकता दोन शिट्ट्या देऊन. तर मी दोन बटाट्याचे छोटे छोटे काप करून घेतले. आता आपल्याला हे 7 ते 8 मिनटं शिजवून घ्यायचे गॅसवर. तर साबुदाणा इथं थंड झाला आहे.
आता आपण दळून घ्यायचं आहे. तर मी एक वाटी घेतलं आहे प्रमाण. तुम्ही जेवढं म्हणजे तुमच्या घरात कुटुंब आहे मोठं त्याप्रमाणे घ्या. एक वाटीऐवजी दोन घ्या. चला आता मिक्सरला याची बारीक पेस्ट करायची. असं थोडं थोडं आता मी गाळून घेते आहे. चला असं मी थोडं थोडं दळून घेते. तर बघा असं बारीक पीठ होतं आहे. आता उकडून घेतले मी, दोन उकडलेले आहे. आता यात आपल्याला जो आपण साबुदाणा भाजून दळला त्याचं पीठ घ्यायचं आहे थोडं. तोपर्यंत हा कुस्करून घेऊ. तर इथं बटाटा छान हे करून घेतला मी मॅश करून. इथं आपल्याला साबुदाणा पीठ वापरायचं आहे. इथं अर्धा चमचा हिरवी मिरची, तुम्ही चिली फ्लेक्स पण वापरा, फक्त कुटलेली मिरची किंवा जिरे खाता असाल तुम्ही उपवासाला तर जिरे कोथिंबीर घेऊ शकता. मी नाही घेत, म्हणजे आम्ही खाती नाही म्हणून मी नाही घेतलेलं. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. आपल्याला घट्ट गोळा करायचा आहे. तर इथं मी आता छान याला चौकोनी आकार देऊन आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर जे आकार हवा असेल तुम्हाला तो द्यायचा आहे. इथं तेल घ्यायचं आहे. बघा मी याचे आता छोटे छोटे फ्राय बटाटा, <laughs> चला इथं छान असे बटाट्याचे फ्रेंच फ्राईज कापून घेते. आणि आराध्याचा आणि माझा थोडासा जोक झाला. तर बघा मी असे सुट्टे करून घेतले, जेणेकरून आपल्याला कढईत पटपट टाकता येतील आणि खूप छान झाले. बारीक साईज ठेवले मी, म्हणजे आपले शिजायला सोपे जाता. आणि साबुदाण्याचं पीठ आपण भाजून घेतलेलं आहे, त्यामुळं ते फुलतं थोडंसं. चला तेल तापलेलं आहे, तर एक एक आपल्याला सोडून द्यायची आहे. थोडं हात हे करायचा, नाजूक्याने सोडायचं, कारण साबुदाण्याचं पीठ आहे ना, बटाटा पण आणि साबुदाणा पण थोडा हे असतो, तर तुकडे होत आहे. तर मग थोडंसं थोडं होऊ द्यायचं आधी. तर इथं थोडा पलटी करून घेते मी. थोडं हळू करायचं, कारण थोडे हे होईपर्यंत आहे ना कडक. बघा असे तुकडे पडताय थोडं, पण छान होता, चवीला खूप छान झालेले. नक्की ट्राय करा. जर ज्याला खिचडी आवडत नसेल त्यांनी हा पदार्थ नक्की करून बघा. चला इथं झालेलं आहे आपलं तळून. बघा कलर किती सुंदर आला. नक्की ट्राय करा.
बघा, आवाज आला असेल तुम्हाला, किती कडक झालेले मस्त. इथं मिरच्या तळून घेतल्या आहे मी. आता हे उपवासाचे पदार्थ आहे, याच्यासोबत आपल्याला काय टमॅटो केचप किंवा शेजवान चटणी असं काही खाता येणार नाही आहे. तर चला, रेसिपी आवडली असेल तर करून बघा, व्हिडिओला लाईक करा. बघा किती कडक झालेले आहे आणि आतून सॉफ्ट.